हॅलो.
हॅलो.
हा बोला, नाव काय तुमचं दादा?
बालाजी विश्वनाथ हनुमंते,
बर, कुठून बोलताय तुम्ही?
आटपोस्ट नळेगाव, तालुका चाकूर, डिस्ट्रिक्ट लातूर.
बर, काय विषय दादा?
अं, न- सरपंचानं काय केले, चार महिन्यापूर्वी बोर पाडलेला चालू बोरची मोटर काढून त्याच्या शेतात टाकले स्वतःच्या, आणि आमचं पाणी बंद केले. मी मागील तीन तीन एक दोन हजार पंचवीसला अर्ज केला ग्रामसेवकला पण सरपंचाला पण, आणि त्याच्या अगोदर पण सांगितलं होतं एक दीड महिन्याखाली.
म्हणजे नळे गावचा सरपंच गावचा गावातली मोटर काढून स्वतःच्या स्वतःच्या शेतामध्ये घेऊन गेला.
हो हो हो.
बर, नळेगावचं गावचं सरपंचाचं नाव काय?
अं, सूर्यकांत चव्हाण.
सूर्यकांत चव्हाण का? बर बर बर, बोला बोला.
आणि मी गेलतो अर्ज घेऊन, मला म्हणलं अर्ज केला मी साहेब, म्हणलं चार महिन्यापूर्वी तुम्हाला तोंडी सांगितलं, म्हणलं आता तुम्ही तोंडी ऐकाना गेला, म्हणलं तर तुला का करायचं कर, कलेक्टरकडे जा, तुला का करायचं ते कर म्हणलं. मग मी म्हणलो साहेब मी बी अज्ञानी नाही म्हणलो, मी बी दलित कुटुंबातला शिकलेल्या चौघ भावंडाव म्हणलं आम्ही बी, आम्ही काय अज्ञानी नाही, मी तुम्हाला हुकुमशाही करणार, माझ्या स्वतःचं स्वार्थ करणार गेला साहेब म्हणलो, तुम्ही चुकून चुकून मला हुकुमशाही करून बोलावला, मी कोर्टाला गेलेला माणूस आहो म्हणलो, असला अन्याय मी सहन करणार नाही म्हणलो, तुम्ही कुठं बी जरी घातलं तर मी तयार आहो म्हणलो, पण असला अन्याय सहन आज दिवसभर चार वाजेपर्यंत बसून आला.
बर बर बर. तेल वाटले तेल वाटले. बर बर बर
सकाळी म्हणले मला आलोच म्हणले, पुन्हा म्हणले मी लातूरला गेला कामात आहो, तुला काय करायचं ते कर म्हणून असलं बोलाले सरपंच.
बर बर. हां हां. आता गावात किती दिवस झालं पाणी नाही?
बघा कमीत कमी त्यांचे म्हणजे त्यांनी निवडून आल्यापासून एक वर्ष झालं समजा, एक दीड वर्ष झालं, दीड वर्षापासून एक सहा महिने झालं कंप्लीट ती मोटर काढून नेलेली आहे.
निवडून आल्यापासून? हां. बर बर हां.
ती मोटर आणून टाकायला तयार नाही, दलित वस्तीची मोटर आहे ती, मी मंजुरी केला दोन हजार सतराला.
बर बर हां. तुमचं नाव काय?
हा, बालाजी विश्वनाथ हनुमंते,
हनुमंते. तुमचं कास्ट कुठले?
S C Matang.
बर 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 बर. म्हणजे तुम्ही स्वतः दलितचं काम केलं होतं?
स्वतःच केलोय सर, आणि माझ्या म्हणजे गल्लीतलाच बोर आहे,
बर
तर सरपंच ऐकायला तयार नाही.
बर बर हां.
ग्रामसेवकला पण सांगितलं वा हात जोडून तुम्ही शासकीय माणसं आहात, असा अन्याय मी सहन करणार नाही, कारण मी वकिलाकडे गेलेला माणूस आहो म्हणलो, आज वकिलाकडे जाऊन त्याची सल्ला घेऊन आला.
हां हां. बर.
पण माझं म्हणणं आहे कोर्टाला जाण्यापेक्षा प्रश्न जर सरळ निघत असला तर कोर्टाला जाण्यात मजा काय?
गावच्या सरपंचाचं नाव काय सांगितलं?
सूर्यकांत चव्हाण.
सूर्यकांत चव्हाण का? चालू सरपंच.
हा, चालू सरपंच आहे.
बर बर हां. आता चालू सरपंच किती दिवस झाला निवडून आला त्यांना?
बघा आता ते अगोदरचा सरपंच वारला म्हणजे ना अर्ध्यातून निवडून आले म्हणजे ना आता अडीच वर्ष म्हणजे ना ह्याचे राहिले आता एक वर्ष आता.
बर बर हां.
आता हे दीड वर्ष झालं सत्ता करायला आले म्हणजे सहा महिन्यापासून मोटर गुडूप केलेली आहे.
हां हां.
हा.
बरं, असं आहे का?
ऐकत नाही, हुकुमशाही करतोय. मला म्हणते तुला काय करायचं कर. मी बी असा साधा सुद्धा माणूस नाही, भिणारा माणूस नाही मी अन्यायाला.
बर बर. अन्याय तिथे होत असेल तर घाबरायचं नाही.
हा.
ऐकून घ्या, बाबासाहेब बाबासाहेबांनी सगळ्यांना संविधान एक एकच करून घेऊन गेले.
हम्म हम्म
संविधानमध्ये असं लिहून गेले की कायदा एकच आहे सगळ्यांना.
हम्म हम्म.
ह्यांनी जर कायद्याचा दुरुपयोग करत असेल तर तिथे घाबरू नका.
हो ना हो.
आग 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 जसं आग आग होते का, आग पेटवतो का तसं तसं आग लागल्यासारखं पेटा.
हा हा हा.
हा, यांना त्याशिवाय त्यांना जमणार नाही यांना.
ओके ओके. हा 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 हा.
हा, यांना काय वाटते की यांना स्वतःला सरपंच निवडून दिलं म्हणल्यावर लय भारी वाटते त्यांना. पाच वर्ष लोकांना गोरगरिबाचे तोंड मारून खायला खायला.
हा. मी म्हणलो बाबा माझा काही स्वार्थ असेल तर माझं काम करू नका म्हणलो, पण तुम्ही सर्वसामान्याला जर वेळात काढता म्हणले तरी लय मोठी चुकी आहे.
बर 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 हा. देऊ का? बर
मला म्हणतो तू लय शहाणा दिसलालूस म्हणतं.
बर बर हा, मी शहाणा आहे म्हणायचं.
हा.
सर्वसामान्य लोकांची मी कामं करतोय, मी शहाणा आहे म्हणायचं.
आणि त्याचा पुतण्या माझा म्हणजे माझा मित्र आहे, मी त्याच्या संघटनेमध्ये काम केले गेल्या पाच ते दहा वर्षात सरपंच
गलत रास्ते
बर बर
पदाला.
की वजह केवल हमारा परिवार है।
बर बर
त्यानं म्हणतो तू वाकडं बोलायलास. मी वाकडं बोलायला म्हणलं मी मदत करशील म्हणून तुझ्याकडे धाव घेतलाय म्हणलं, आणि मी वाकडं बोललेलं नाही म्हणलं.
बर
मी सरपंचाला बोललेलं आहे असं, पण मी तुला वाकडं बोललेलं नाही भाऊ म्हणलं. ऐकत नसल्यानं धन्यवाद ठेवू भाऊ म्हणलो, मी तुला कॉल करणार नाही. नंतर माझा पर्याय काढणार कुठं तर भाऊ बसलाय म्हणलो मी, आणि माझ्याकडे नम्र नाही, नम्र भरपूर आहेत म्हणलो, माझ्या डोक्याला केस नाही, मी एवढा फिरण्याला माणूस आहे म्हणलो.
हं.
हं.
बर बर करतो मी तुम्हाला मदत. ते सरपंचाचा नंबर आहे का?
आहे माझ्याकडे सगळंच आहे, नंबर आहे, ग्रामसेवकचा आहे.
मी पहिले ते शासकीय अधिकाऱ्याला विचारतो, नंतर मग सरपंचांना फोन लावतो. नाही नाही, पहिले सरपंचांना लावतो, नंतर शासकीय अधिकारी अधिकारी लावतो. शासकीय अधिकारी ऐकून घ्या, सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधून हा त्यांना पैसे पगार भेटत असतो.
हो
तर शासकीय अधिकाऱ्यांचं त्या गावावर लक्ष नाही का?
हो हो. नाही, त्याने काय म्हणते सरपंच बोरमध्ये पाणी नाही म्हणते. पाणी मिळणारा मी व्यक्ती आहे, मी ती पाणी बोरचं पिण्याला व्यक्ती मी आहे, मी खोटं बोलून का?
बर. गावात पाणी नाही म्हणल्यावर, बोरामध्ये पाणी नाही म्हणल्यावर जायचं बोर आणखीन कुठे हिर मंजूर करायचं, गाव टँकरनं पाणी आणायचं.
हा, मी म्हणलो साहेब
गावचं लोक तुम्ही त्याला निवडून दिले म्हणल्यावर, हा
सरपंच कशाला गेले कळालं.
आहे हो, आयत्या बोरमध्ये चालू बोरमधलीच मोटर नेले, तिथून पाणी भेटते.
तुम्ही सरपंच निवडून दिलाय ना त्यांना. हा, फक्त मत मागायला फक्त मत मागायलाच निवडणुकाला फक्त मत मागायला यायचं का सरपंच मला निवडून द्या म्हणून? हा, सरपंच पदावर
हम्म.
देऊ का सर नंबर?
तुम्ही आता ह्याच्या पुढे जर सरपंच आले ना तर ह्या माझ्या गोष्टीमध्ये विचारायचं की तुम्ही असं डायरेक्ट जे संविधानमध्ये आपल्याला अधिकार लिहून दिलेला आहे त्या अधिकारांना डायरेक्ट विचारायचं. सर्वसामान्य माणूस विचारू शकतो त्याला. लक्षात ठेवा, घाबरायचं नाही तुम्ही.
बरोबर आहे ना.
हा
घाबरत नाही आहे मी, मी घाबरण्यासारखा नाही आहे म्हणून तर तुम्हाला कॉल केला आहे मी.
फोन करतो सर. बरं, सांगा नंबर सरपंचाचा मला.
एकच मिनिट हा.
हां,
चौऱ्याण्णव एकवीस
चौऱ्याण्णव एकवीस
झिरो नव्वद एकशे नव्वद
झिरो
झिरो नव्वद एकशे नव्वद.
हां एकशे नव्वद. नाव काय यांचं?
सूर्यकांत चव्हाण.
आणि ग्रामसेवकचा
नळ ग्रामसेवकचा पण आहे माझ्याकडे नंबर. एकच मिनिट.
ग्रामसेवकचं नाव काय?
शिंगे शिंगे आहे, शिंगे शिंगे आडनाव.
बर, किती दिवस पाणी नाही म्हणलं गावात?
गावात मला वाटतं सहा महिन्यापासून पाणी नाही.
बापरे, गावची लोकसंख्या किती आहे?
भरपूर सर. आता बघा कमीत कमी महानगरपालिका व्हायच्या टप्प्यात आहे गाव.
बापरे. बर, नगर म्हणजे नगर नगरपंचायत आहे का?
नुसता भ्रष्टाचार आहे.
म्हणजे नगरपंचायत आहे का?
नगरपंचायत आता होणार आहे. सतरा मेंबरच्या पुढलं गाव आहे, अठरावा मेंबर आहे, पण हे दाखवत नाहीत.
अच्छा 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 अच्छा. बर, मग हे गावचं खूप घोटाळा चालू आहे मग.
हा
ठीक आहे ठीक आहे, घाबरू नका. दादा फोन चालू राहू द्या, सरपंचाला फोन लावतोय मी आता.
हां बोला. बरं बरं हो.
तुमचं काय म्हणलो नाव?
बालाजी विश्वनाथ हनुमंते.
बरं, तुमची सांगणार नाही मी कंप्लेंट देणार आली म्हणून, फक्त मी तुमचं नाव सांगणार नाही. यांचं नाव काय सरपंचाचं?
कोणत्या आपत्कालीन परिस्थितीत असं सांगणारे
सूर्यकांत चव्हाण.
काय
कॉल्स येत असतील तर ते असू शकतात.
सूर्यकांत चव्हाण.
अशा प्रकारची घटना.
काय
सूर्यकांत चव्हाण.
सूर्यकांत चव्हाण बोलतोय का?
बोला की.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
एक मिनिट एक मिनिट गरजेचं बोलतो.
हा
एक मिनिट बोलतो लगेच.
बर, करा लवकर फोन.
सर हॅलो, हां बोला सर.
हॅलो, हा सरपंच साहेब बोलतोय का म्हणलो?
होय सर, होय होय होय.
बर बर, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां सर.
तुमच्या गावामधून भरपूर लोकांची कंप्लेंट आहे माझ्याकडे. सहा महिने झाले म्हणे पाणी नाही, कसं लोक जगाल ते कसे?
कोण म्हणले सर?
भरपूर लोकांची कंप्लेंट आहे माझ्याकडं.
तुम्ही या गावात बघा परिस्थिती पाण्याची.
हा,
गावाला एक दिवस बंद आहे पाणी पुरवठा.
एक पण बंद, एक पण दिवस पाणी बंद नाही.
होय, गावात विचारा तुम्ही गावात लोक
अच्छा, बर बर. काय बोरची मोटर बोरची मोटर काढून शेतात घेऊन लावला म्हणे, पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ फोटो काढलेत म्हणे लोक गावातले.
आणि म्हणा मला त्याला कोण आहे त्याला माझ्या शेतात असतो म्हणा, माझ्या शेतात बोर आहे का?
बर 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 बर. मी काय म्हणतोय,
खोटं बोलायचं काय बी बोलायचं, काय करायचं त्याला ते
बरोबर, गावातले लोकांचे असे असं संवाद होतो माझ्यासोबत साधले की त्यांनी असे कंप्लीट केली माझ्याकडे की बाबा सहा महिने झालं, सहा महिन्यामध्ये आज एक पण दिवस झालं पाणी नाही गावामध्ये.
असं चुकीचं बोलले सर तुम्हाला कोण तिथं नाही. तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा, चौकशी करा.
बर बर बर
आठ दिवस जर बंद असले तर मी राजीनामा देऊन टाकतो सर.
बर बर बर. हां
खोटं सांगते असं कसं होतंय सर?
बर बर.
गावाला अहो सर, गावात चर्चा पंचवीस वर्षात असा सरपंच झाले म्हण.
हां.
तुम्ही माझ्या परस्पर चौकशी करा सर. एका तुम्हाला कंप्लेंट दिला असेल त्याला राग आहे माझा.
बर बर हां. नाही नाही, कसं माहिती आहे का, शेवटी गावचे गावचे नागरिक असतात कंप्लीट करणारे, त्यांचा हक असतो. तुम्हाला एक मत का दोन मत का तीन मत का दहा मताने सुद्धा तुम्हाला निवडून आलं म्हणजे गावच्या मताने निवडून आलं असतं, बरोबर?
होय सर.
त्यांचा त्यांचा अधिकार असतो तुम्हाला प्रश्न विचारायचं, सगळं तुम्हाला तुमच्याबद्दल अहवाल टाकायचं, सगळं त्यांचा अधिकार आहे.
हो बरोबर.
सर्वसामान्यांचा जनतेचा अधिकार आहे आणि तुमच्या गावातल्या लोकांचे अधिकार आहे, त्यांना तुम्हाला प्रश्न विचारायचं.
होय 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 होय.
आज त्यांनी तुम्हाला निवडून नाही दिले असतं ते पदावर राहिलं नसतं तुम्ही.
नाही होय ना, बरोबर आहे.
हां, बरोबर.
काम निवडून दिले माझं. तुम्ही चौकशी करायला त्या गावात.
हो, चौकशी मी करीन, नक्कीच करीन, पण तुम्ही तुमच्या गावा तुमच्या गावामध्ये थोडंसं लक्ष द्या.
तुम्हाला अभिनंदन, तुम्ही या सर.
हो हो, तुमच्या गावामध्ये थोडंसं लक्ष द्या, काय ते बघा, तुम्ही गावात थोडं लक्ष देऊन.
सर, हे काय ऐकता का तुम्ही?
बरं बरं हां.
सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत समाजसेवेचा मी सगळ्या गावाला विचारा तुम्ही.
बर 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 हां.
गावाला आपण बोल बोलता.
हो, बोलू, नक्कीच नक्कीच बघू, पण थोडंसं गावामध्ये लक्ष द्या, काय चालू काय नाही बघू थोडंसं. हां.
हो आहे आहे. तुम्ही माझ्या परस्पर शंभर लोक आहे, हजार लोकांना विचारा गावात माझ्या परस्पर येऊन
बरं बरं, नक्कीच विचारेन, नक्कीच विचारेन. हां.
काय काम करते काय नाही मला सुद्धा विचारायला सर या की.
हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, नक्की विचारेन. हो. हॅलो,
हां
ऐकलो काय म्हणतात?
हां हां.
कुठं बोलाल ते का?
हॅलो.
हा, ऐकलो का काय म्हणत ते सरपंच साहेब तुमच्या गावचे?
होय होय, खोटं बोलतात ते, मला माहीत आहे, मी नागरिक आहे.
मग तुम्ही विचारायचं ना, का खोटं बोलताय म्हणून तुम्ही? हां, आता फोन तर चालू होता ना तुमच्या समोरच.
हम्म.
हम्म.
मी मधी कशाला बोलावं म्हणलो.
बरं बरं, आता तुम्ही तुम्हाला अधिकार आहे तुम्हाला विचारायचं.
बरोबर आहे, मी दिवसभर ग्रामपंचायतलाच होतो.
हम्म. बर
पुन्हा नंतर पाच वाजता फोन केलो, साहेब काम झाले का म्हणले, तर म्हणले ठेव रे फोन, म्हणले तुला का करते म्हणले, आम्ही कामात आहो म्हणले.
बर.
हं, ग्रामपंचायत.
मग ऐकून घ्या, हे बघा तुम्हाला एक एक तुम्हाला सांगतो, जे संविधानामध्ये सगळ्या सर्वसामान्य माणसाला अधिकार असतो. तुम्ही एक माहितीचा अधिकार टाका, अहवाल टाका, पूर्ण माहिती घ्या. ग्रामपंचायतमध्ये किती किती पैसे येतो, किती खर्च येतो, कुठं कुठं टाकतात, काही नाही. तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला विचारायचं,
हो ना हो ना.
लक्षात ठेवा. हां, तुम्ही त्यांना निवडून दिले म्हणलं अधिकार नाही म्हणून विचार करू नका.
हम्म,
तुम्हाला अधिकार आहे, त्या ह्या पर्यंत मी जे तुम्हाला सांगितलं ह्यानुसार तुम्ही करू शकता.
हम्म, हम्म.
हां, माहितीचा अधिकार टाका, अहवाल टाका, तुम्ही पूर्ण अहवाल टाकून तुम्ही पूर्ण माहिती घ्या. बाबा एवढे एवढे ग्रांट कुठं पैसे येतात, काय नाही, निधी कुठे कुठे येतात, निधी त्या निधी कुठं कुठं खर्च करतात, काय करतात.
हम्म, हम्म,
तुम्ही म्हणता की सहा महिने झालं पाणी नाही गावामध्ये, आणि तुमचे सरपंच साहेब काय म्हणतात, एक दिवस सुद्धा गॅप नाही पाणी नाही असं म्हणतात.
हम्म, हम्म. हो ना.
नाही नाही, बोरची मोटर जे आहे ना सार्वजनिक पाणी पिण्यासाठी पाणी येते ते.
हो, पिण्यासाठी म्हणता तर तुम्ही मगाशी काय म्हणलो, सहा महिने झालं गावामध्ये पाणी नाही. तो प्रश्न मी तुमच्या सरपंच साहेबाला विचारलो, तर सरपंच साहेब काय म्हणतात की बाबा आमच्या गावामध्ये पाणी आहे रोज, एक दिवस सुद्धा पाणी असं नाही म्हणून नाही, बरोबर?
हो. हो ना हो.
मग तुम्ही काय करा, तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही ते तुम्हाला मगाशी बोललो त्या त्या गोष्टीनुसार तुम्ही काम करा, तुम्हाला एक हजार टक्के त्यामध्ये यश भेटेल.